आपण आज कोपरखैरणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी उभे आहोत. आपण पाहू शकता मागे हे कोपरखैरणे रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या लगतच हा जो आहे अंडरपास आहे आणि ह्या अंडरपास मधून गाड्या ह्या ये जा होत असतात आणि ह्या ठिकाणी हा सिडकोने जो आहे तो भुयारी मार्ग बनवलेला आहे. परंतु आपण या ठिकाणी बघू शकता ह्या ठिकाणी काही बॉटल्स देखील पडलेल्या आहे. इथे रात्रीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात चरस, गांजा हे देखील व्यसन या ठिकाणी केले जाते. यामुळे कोपरखैरणे येथील तरुण पिढी देखील मोठ्या प्रमाणात वाया गेलेली आहे असे येथील स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही येथील स्थानिक नागरिक देखील आहेत, स्थानिक माजी नगरसेवक देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, नेमकी काय समस्या आहे या ठिकाणी?
गेली अनेक वर्ष हा भुयारी मार्ग बंद आहे. बाजूलाच अंडरपास आहे. हा कोपरखैरणे रेल्वे स्टेशनचा भुयारी मार्ग आहे आणि अनेक वर्ष झाला हा बंद आहे. ह्याच्यामध्ये लाईटची कुठलीही प्रकारची सुविधा नाही, साफसफाईची सुविधा नाही आहे. बाजूला त्या ठिकाणी पार्किंग आहे, त्या पार्किंगची ती परिस्थिती आहे. या ठिकाणी चालण्यासाठी जे फुटपाथ आहे त्याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी बघा किती गवत आहे, किती कचरा आहे, किती बॉटल आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणजे सिडकोचा हा आंधळा कारभार आहे. सिडकोनी ह्याच्यावर नियंत्रण करायला पाहिजे होतं, ते सिडको करून हे नियंत्रण होत नाही. म्हणून त्या ठिकाणी वेळोवेळी मी जनता दरबारमध्ये लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या जनता दरबारमध्ये हा विषय मांडला होता की तुमच्याकडनं सिडकोकडून देखभाल होत नसेल तर हा भुयारी मार्ग हा महानगरपालिकेला हस्तांतर करा. आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं त्याची देखभाल करू, कारण आमच्या नागरिकांना यायचं झालं तर अंडरपासचा रोड एवढा छोटा आहे की त्या ठिकाणी नागरिक इकडे येऊ शकत नाही, म्हणून हा भुयारी मार्ग काढला आहे. तर भुयारी मार्ग अनेक वर्ष म्हणजे 10-15 वर्षात मी कधी बघितलंच नाही हा चालू आहे. आणि ही लोकांची अशी परिस्थिती होते, संध्याकाळी अक्षरशः या ठिकाणी काही गर्दुल्यांनी त्याचा अड्डा बनवून ठेवलेला आहे. म्हणजे लोकांना जाण्या येण्या लाईट तर एक सुद्धा त्या ठिकाणी लाईट नाही, कुठलीही लाईट फिटिंग नाही आहे. मग सिडकोचा काय कारभार चालला आहे? सिडकोला नसल त्या ठिकाणी या सुविधा द्यायच्या नसतील तर त्यांनी महानगरपालिकेकडे हस्तांतर करावं. महानगरपालिकेतून आम्ही या सुविधा देऊ शकतो.
भरपूर वेळा तुम्ही पत्रव्यवहार देखील केलेला आहे,
मी अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचं नाईक साहेबांच्या पत्रव्यवहारामधून नाईक साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी सिडकोला पत्र पाठवलं, त्याची पोच मला या ठिकाणी नाईक साहेबांनी दिलेली आहे. म्हणजे नाईक साहेब त्या ठिकाणी पाठपुरावा करून जर हे सिडकोचे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, ह्यांना जर त्याची लाज वाटत नसेल तर त्याला नागरिकांनी करायचं काय, कोणाकडे जाऊन ह्या सुविधा मागायच्या? जर सिडकोकडं हा भुयारी मार्ग आहे तर सुविधा कोणाकडे जाऊन मागायच्या, हा एक प्रश्न त्या ठिकाणी उद्भवलेला आहे.
आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक देखील आहे. सर, काय सांगाल, नेमकी काय समस्या आहे या ठिकाणी?
मॅडम, इथली जर आता परिस्थिती तुमचा Awaaz today आणि आमचे स्थानिक नगरसेवक शंकररावजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही कित्येक वर्षापासून हा फुटपाथ तिकडून रोडवरनं बघतोय, पण प्रत्यक्षात इथं आम्ही येऊन बघितलं तर घाणीचं साम्राज्य आहे, दारूच्या बॉटल पडल्या, इथं गवत उगवलंय, आतमध्ये लाईटची सुविधा नाही, सिडकोकडून इथं सुरक्षा रक्षक नाही. जर एखादा चुकून जर रहिवासी आला तर त्याला लुटलंच जाईल इथं, अशी त्या या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि सिडकोने इथे लक्ष घातलं पाहिजे. मोरे साहेब ज्याप्रमाणे बोलले, मग तुम्हाला जर होत नाही, सिडको ही केवढी मोठी आणि इथं काय परिस्थिती आहे, तर ते पालिकेला तुम्ही हस्तांतरण करून टाका, पालिका त्याची देखभाल करत, या ठिकाणी सुरक्षा रक्षण नाही, मग लाईटची सुविधा करत, लोकांना येण्या जाण्यासाठी मार्ग इथं खुला होईल, हीच आमची मागणी आहे. आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांनी किंवा पालिकेचे जे आपले अधिकारी आहेत त्यांनी प्रत्यक्ष येऊन इथं पाहणी करावी, इथं काय परिस्थिती आहे.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
इथं एक गैरव्यवहार ज्यादा आहे, बेवडे बिवडे सर्व बसते तिथं येऊन. आणि मोरे साहेब आम्ही किती वेळा तरी येऊन बघितलेलं आहे, काहीच ते सिडको दुर्लक्ष करते. महानगरपालिका ताब्यात दिलं तर महानगरपालिका तरी काय ना काहीतरी सुधारणा करेल.
तुमची मागणी काय आहे? पदचारी पूल आज चालू व्हावा का?
हा चालू व्हावा.
काय वाटतंय तुम्हाला, काय मागणी?
जो पदचारी जो मार्ग ठेवलाय सध्या त्याचा काही उपयोग होत नाही. जो ज्या लोकांसाठी ठेवलाय त्याच्यासाठी काय होतं, आता परगावावरून लोक जे येतात, अपरात्री येतात, त्यांच्यासाठी जाण्या येण्याचा हा मार्ग आहे. तो कालांतरे किती दिवसापासून हा बंदच आहे. लोक येण्यासारखा रस्ताच नाही तर लोक येतील कशी त्या जागेवरून? आणि आपण हे जो आहे तो आता खराब झालेला आहे एकदम. लोक येण्याच्या लायकीचा सुद्धा राहिला नाही. याचा उपयोग चांगल्या कामासाठी कुठंतरी झाला पाहिजे.
काय मागणी आहे तुमची सिडको?
मागणी सिडकोकडे हेच आहे, तुम्ही हा विनाकारण ही जागा पळ ठेवलेली, याच्यासाठी त्याचा काहीतरी चांगल्या उपयोगासाठी या जागेचा उपयोग करावा अशी माझी विनंती आहे.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की स्थानिक नागरिक, नगरसेवक या लोकांना सगळ्यांची मागणी आहे की सिडकोनी हा मार्ग चालू तरी करावा, नाहीतर पालिकेला हस्तांतरित करावा. त्यामुळे जे अनुचित जे प्रकार होत आहे ते घडणार नाही. कोपरखैरण्यामध्ये जी चोरीमारी आहे त्याचे प्रमाण देखील कमी होईल अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया भुजबळ यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए Awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।